राष्ट्रीय पेन्शन योजना रद्द करून जुनी पेन्शन योजना लागू करावी या मागणीसाठी लोहारा तहसील कार्यालयासमोर ग्रामसेवक, तलाठी, आरोग्य कर्मचारी, कृषी कर्मचाऱ्यांसह इतर विभागातील कर्मचाऱ्यांनी बेमुदत संप सुरू केलाय. पाहुयात. चौदा डिसेंबर पासून पुकारण्यात आलेल्या राज्यव्यापी बेमुदत संपामध्ये सर्व विभागातील कर्मचाऱ्यांनी लोहारा तहसील कार्यालयासमोर घोषणाबाजी करत काम बंद आंदोलन सुरू केलं होतं. या संपामध्ये महाराष्ट्र राज्य महसूल कर्मचारी संघटना, राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेतील विविध विभागातील कर्मचाऱ्यांनी या राज्यव्यापी बेमुदत संपामध्ये सहभाग नोंदवला. या संपामध्ये मध्यवर्ती कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष भागवत गायकवाड, उपाध्यक्ष महादेव जगताप तसेच विविध विभागातील कर्मचारी शैलेश जट्टे, शशांक पाटील, बाळासाहेब भरनाळे यांच्यासह कर्मचारी सहभागी झाले. Abbas Shaikh, M C N news, Lohara, Dharashiv.
आज संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील सर्व शासकीय कर्मचारी अ, एकच मिशन जुनी पेन्शन ह्या न्याय हक्काच्या मागणीसाठी महाराष्ट्रातील अ, महसूल कर्मचारी, पंचायत समितीचे कर्मचारी, कृषी, आरोग्य, पशुवैद्यकीय, लिपिकवर्गीय कर्मचारी अशा सर्व कर्मचारी संघटनांनी महाराष्ट्र शासनाच्या विरोधात अ, जुनी पेन्शन लागू करावी ह्या एक न्याय मागणीसाठी अ, काम बंद आंदोलन दिनांक आज चौदा डिसेंबर दोन हजार तेवीसपासून चालू केलेलं आहे.
प्रमुख मागणी प्रमुख.
आणि हे आंदोलन जोपर्यंत आमची ही अ, न्याय हक्काची मागणी जुनी पेन्शन लागू होत नाही तोपर्यंत कर्मचारी संघटना अ, काम बंद आंदोलनावर ठाम आहेत. हे अ, पंचायत समिती व तहसील कार्यालय लोहारा, तालुका लोहारा, जिल्हा धाराशिव येथे हे आंदोलन चालू आहे.
काल माननीय मुख्यमंत्री महोदय व उपमुख्यमंत्री महोदय यांच्या बैठकीमध्ये सुकाणू संघटनेची बैठक झाली. त्या बैठकीमध्ये माननीय मुख्यमंत्री महोदय किंवा मंत्रिमंडळाने कसल्याही प्रकारचं अ, संघटनेला पेन्शन मंजूर करतो असे कसलाही ठोस पुरावा दिलेला नाही. आणि जोपर्यंत शासनाने ठोस पुरावा देत नाहीत पेन्शन मंजूर करतो तोपर्यंत जे कर्मचारी संघटनेचा जे अ, चालू असलेला संप आहे ते बंद करणार नाही आणि बेमुदत संप राहील.